नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात वर्षभर टिकणारी साठवणीची मसाला कैरी कशी बनवायची. कैरी आंब्याचा सिजन संपला तरी सुद्धा ही चटपटीत मसाला कैरी आपण कधीही खाऊ शकतो. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मुखवास म्हणून ही चटपटीत मसाल्याची कैरी अगदी झटपट बनवून तयार होते. तर त्यासाठी ती मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. 15 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. भिजवून घेतल्यामुळे काय होईल, याच्यावरचा जो सुकलेला चीक असतो ना तो व्यवस्थित निघून जाईल. साठवणीची मसाला कैरी आहे, वर्षभर आपण टिकवणार आहे, त्यामुळे स्वच्छ कापडाने व्यवस्थित पुसून कोरडी करून घ्यायची. तोतापुरी कैरी इथे मी वापरलेली आहे. ही कैरी जास्त आंबट नसते आणि त्यामुळे यापासून बनलेली मसाला कैरी सुद्धा जास्त आंबट बनत नाही, मस्त चटपटीत बनते. दोन्ही कैरी व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. आता याचा देठाकडचा भाग कट करून घेतला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मसाला कैरी बनवण्यासाठी कैरीची साल आपल्याला काढून घ्यावी लागेल. कैरीची साल जर तशीच ठेवली तर सुकल्यानंतर अगदी ती कोरडी बनते, चिवट बनते आणि त्यामुळे सुकल्यानंतर ते खाताना सुद्धा कचकच लागल्यासारखं होतं. त्यामुळे या पद्धतीने या कैरीची सगळी साल काढून घ्यायची. आता आपल्याला कैरीचे काप करायचे आहेत. तर काप हे कसे करायचे, आपल्याला हे काप उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घ्यायचे. चांगले सुकण्यासाठी याचे आपल्याला अगदी पातळ काप करून घ्यावे लागतील. यामुळे काय होईल, व्यवस्थित सुकतील सुद्धा, टेक्स्चर सुद्धा चांगलं येईल. तर हे पहा, साधारण इतके याचे पातळ काप करून घ्यायचे. तोतापुरी कैरी इथे मी वापरलेली आहे, त्यामुळे लांब लांब मस्त असे काप होतील. तशी यासाठी कोणतीही कैरी वापरू शकता, जास्त गाभा असावा. तर हे पहा, असे याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. साधारण याची जाडी तुम्ही पाहू शकता, इतकं याला पातळ कट करून घेतलंय. यामुळे सुकायला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही आणि मसाला सुद्धा आतपर्यंत मुरला जाईल. तर या पद्धतीने दोन्ही कैऱ्यांचे काप करून मी घेतलेले आहेत. आता हे कैरीचे काप एखाद्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचे. आता या मसाला कैरीसाठी स्पेशल मसाला सुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, अर्धा चमचा कलौंजी घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मंद आचेवरच सतत हलवत हलकंसं गरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर फक्त गरम होईपर्यंत हे परतून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. 4 ते 5 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं, बारीक अशी पावडर करून घ्यायची. बारीक पावडर का करायची, तर या कैरीमध्ये आपण तेल वापरणार नाही. हा मसाला कैरीला चांगला चिकटून राहण्यासाठी बारीक असं करून घ्यायचं. तर हा बनवलेला सगळा मसाला या कैरीमध्ये काढून घेतला. अर्धा चमचा यामध्ये हळद घेतली. हळद वापरल्यामुळे रंग तर चांगलाच येईल, पण सुकल्यानंतर त्या मऊ पडणार नाहीत, तशाच टणक आणि कडक राहतील. चवीपुरतं मीठ घालायचं. 1 ते 1.5 चमचा यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे थोडंसं जास्त वापरायचं. 1 चमचा यामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. कोणतंही लाल तिखट यामध्ये वापरू शकता. काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे कारण याला रंग यामुळे चांगला येईल. आता ही मसाला कैरी आपण आंबट, गोड, तिखट बनवतोय, तर त्यासाठी 4 चमचे यामध्ये पिठी साखर घेतली.
यामध्ये गूळ शक्यतो वापरायचा नाही, साखरच वापरायची. गूळ वापरला तर ही कैरी सुकायला खूप दिवस लागतील. पिठी साखर वापरलेली आहे, 2 दिवसात आपली मसाला कैरी सुकून तयार होईल. एवढाच मसाला यामध्ये घालायचा आहे, बाकीचं काहीही घालायची गरज नाही. तेल सुद्धा यामध्ये घालायचं नाही. आता हे सगळे मसाले कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचेत. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे कैरीला थोडंसं पाणी सुटतं. कैरी थोडीशी ओलसर बनते, त्यामुळे मसाला सुद्धा व्यवस्थित चिकटून राहतो. तर हे पहा, याला रंग सुद्धा मस्त आलेला आहे, मसाला व्यवस्थित लागला गेलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला हे 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. कमी वेळेमध्ये हे सुकण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताटांमध्ये हे आपण पसरून ठेवायचं आहे, एकावरती एक शक्यतो ठेवायचं नाही. तर हे पहा, 3 ताटांमध्ये प्रत्येक फोड वेगळी अशी करून ठेवलेली आहे. यामुळे काय होतं, 2च दिवसांमध्ये कैरी अगदी व्यवस्थित सुकली जाते. 2 दिवस याला चांगलं ऊन द्यायचं. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पलटून घ्यायची आणि पुन्हा एक दिवस ऊन द्यायचं. तर तिसऱ्या दिवशी दुपारी मी तुम्हाला दाखवत आहे, कैरी अगदी परफेक्ट सुकलेली आहे. याचे पातळ काप आपण करून घेतलेले होते, त्यामुळे 4 ते 5 दिवस सुद्धा सुकायला लागत नाहीत. आणि आत्ता तर आपल्याला माहितीच आहे, एकदम कडक ऊन आहे आणि या उन्हामध्ये सुकायला सुद्धा अजिबात जास्त दिवस लागत नाहीत. वर्षभर टिकण्यासाठी उन्हामध्येच हे आपल्याला सुकून घ्यावं लागेल. तर हे पहा, मस्त चटपटीत अशी ही मसाला कैरी बनवून तयार झालेली आहे. आंब्याचा सीझन संपला तरी सुद्धा तोंडी लावण्यासाठी ही मसाला कैरी आपण कधीही घेऊ शकतो. एखाद्या ग्लासच्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपी नक्की बनवून पहा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.